जुने शर्यतकार कुंदन बैलाचे मालक माझे.
पंडित हडप, पंडित हडप आपण जरा शेत जाऊल्या, आपले मित्र आपल्याला शोधतायत.
जमलेल्या गाड्या सर्व पायथ्या जाऊ द्या.
या स्वप्नील शेठ भोईर तुलई मुरबाड.
येल वाया घालू नका, आलेली संधी सोडू नका. कुणी कुणाच्या तोंडाकडे पाहू नका, खिशात पैसे ठेवू नका. चला गाड्या पायथ्यावर जाऊ द्या.
इकडे पी एस I पावले साहेबांचा बासरी कणे आणि बासरी निघाला बघा, घरचा साथ पायथ्यावर निघालेला आहे.
हा, ही शर्यत पेंडिंग ठेवले बघा. दोन्ही गाडा मालकांनी या ठिकाणी याचे पंच या ठिकाणी आहेत.
आणि बघा मैदानात सुंदर शर्यत जमलेली आहे. आमच्याकडे बिंजोला दणदणीत टकाटक नाव होता स्वर्गीय जयश्रीताई भरत शेठ म्हात्रे यांच्या स्मरणार्थ सुरुबाई भरत शेठ म्हात्रे चिंचपाडा कल्याण फक्त बैलजोडी साईड डावी दोन बादल्या दहा हजार रुपये रोख रक्कम होते, ती यांना आजच्या मैदानात जोड झालेली आहे. सेजल माणिक शेठ पाटील घेरसे शी सुंदर शरद मैदानात धावणारे. जाऊ द्या गाड्या पायथ्यावर जाऊ द्या.
चला जमलेल्या गाड्या सर्व.